Ram Krishna Hari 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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय Ram Krishna हरी.
Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वाघमोडेवाडी येथे आलेलो आहे. गोंदवलेपासून वडूज या रस्त्यावर वाघमोडेवाडी हे गाव आहे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं नाव सर्वत्र प्रसिद्ध आहे आणि काही अंतरावर वाघमोडेवाडी हे गाव आहे. खरं तर Vitthal Khatal सर यांना हार्मोनियम वाजवण्याची एक आवड निर्माण झालेली आहे. आज आपण बघत आहात की शिक्षक वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत. सामाजिक, राजकीय, सहकार, शैक्षणिक, आध्यात्मिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रात आज शिक्षक काम करत आहेत. एवढंच नव्हे तर त्या कामाला त्यांनी एक उंची प्राप्त करून दिलेली आहे आणि त्या उंचीतून खरं तर शिक्षकांचा आज गौरव झालेला आपणास पाहावयास मिळत आहेत. आध्यात्मिक क्षेत्र म्हटलं की भजन, कीर्तन, प्रवचन असा हा भाग येत असतो आणि भजन कीर्तन म्हटलं की त्यात तबला, हार्मोनियम आणि टाळ हे प्रकार येत आहेत. खरं तर हे सर्व करत असताना भजनातील सर्वात महत्त्वाचा घटक असतो तो हार्मोनियम वाद्य आणि ही फार मोठी अवघड कला असते आणि ही कला मिळवणारी माणसंसुद्धा दुर्मिळ असतात. जर हार्मोनियम वाद्य नसेल तर भजनातला एक गाभाच बाजूला गेलेला असतो आणि हे हार्मोनियम वाद्य वाजवणारीसुद्धा माणसं दुर्मिळ असतात. आणि अशाच एक दुर्मिळ माणसांना अर्थात शिक्षकांना आपण भेटणार आहोत आणि त्या शिक्षकाचं नाव आहे Vitthal Khatal सर. हार्मोनियम वाद्याचा त्यांचा हा प्रवास कसा झाला किंवा त्यांना या क्षेत्राची व हार्मोनियम वाद्य क्षेत्राची कशी आवड निर्माण झाली आणि नोकरी आणि हार्मोनियम वाद्य यांचा ते कसा मेळ साधतात, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण खास सरांच्याकडून जाणून घेणार आहोत.
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी, आ रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा.
सर, सर्वप्रथम माणदेश भूषण परिवारामध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आपला जो प्रवास आहे जीवनातला त्यातला पहिला टप्पा आहे तो तुमचा शैक्षणिक. तर शैक्षणिक प्रवास कसा तुमचा सुरू झाला?
नमस्कार सर. माझा शैक्षणिक प्रवास खरं तर खूपच खडतर झाला. आमच्या आईवडिलांची खूप गरिबीची परिस्थिती होती. आज या गावावरून दुसऱ्या गावाला असं मार्गक्रमण जात होती की पूर्वी असं म्हणायचे की आमच्या गावची इथली मेंढरं सातारा भागात जायची आणि त्या ठिकाणी काही काळ वास्तव्य करायची आणि वास्तव्य करून तिथनं पुन्हा आणि 6 महिन्यांनी इकडे यायची. मी 6 महिने इकडं, 6 महिने तिकडं असं असताना सुद्धा शिक्षणाची माझ्या खूप हेळसांड होत होती. तरीसुद्धा आम्ही इथं स्वतः आमच्या गावी राहून आमच्या गावामध्ये पहिली ते चौथीपर्यंतची शाळा आहे आणि इथं मला त्या शाळेची खूप आवड तशी झाली नाही. मला वाटलं की मी लहान असताना सुद्धा गोंदवले बुद्रुक या ठिकाणी मी पहिलीपासून शाळेत गेलो आणि तिथंच माझं पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंदवले बुद्रुक या ठिकाणी झालं आणि तिथून पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण माझं नवचेतन हायस्कूल गोंदवले बुद्रुक या ठिकाणी पूर्ण झालं. आणि दहावीनंतर पुन्हा 11वी 12वीसाठी खास मी याच्यामध्ये शासकीय ह्या वसतिगृहामध्ये माझा प्रवेश निश्चित झाला. तिथं मला शासनाच्या विविध सोयीसुविधा मिळाल्या आणि तिथं सायन्स मी 11वी 12वी सायन्सनं शिकलो. आणि पुन्हा माझ्या आर्थिक घरची परिस्थिती नसल्यामुळे मी कुठंतरी एक छोटा मोठा जॉब वगैरे काही मिळेल का या दृष्टिकोनातून माझं छोटेसे कोर्स कुठले तरी करावेत अशी माझी इच्छा होती. म्हणून मी स्टेनोग्राफीला सातारला औद्योगिक प्रशिक्षण संस्था सातारा या ठिकाणी मी प्रशिक्षण घेतलं स्टेनोमध्ये. परंतु 6 महिन्यानंतर पुन्हा मला इकडं D.Ed.चा प्रवेश मिळाल्यामुळे ते तिथंच सोडलं आणि पुन्हा मी D.Ed.ला गेलो. माझं D.Ed. 1991 ते 93 या कालावधी माझं D.Ed. पूर्ण झालं आणि मी लगेच 93ला शासकीय सेवेमध्ये नोकरीला लागलो आणि तिथून माझं शिक्षण सुद्धा चालू ठेवलं. मी BA झालं, MA B.Ed केलं, D.Ed. केलं, सर्व गोष्टी केल्या आणि 1993ला 4/12/1993ला मी माझ्या प्राथमिक शिक्षक या पदावर मला सातारा जिल्हा परिषदेमध्ये नेमणूक मिळाली. अशा पद्धतीने माझा खूप खडतर प्रवास आणि काय काय दिवशी मला उपवासी सुद्धा दिवस काढून पण ते आपलं शिक्षण पूर्ण करायचं ही माझी तळमळ होती आणि मी त्या पद्धतीनं ती पूर्ण केली आहे. कारण आपल्या आईबापाने आपल्यासाठी इतकं कष्ट सहन केले, इतकं कष्ट सहन केले, त्यांच्यातनं काहीतरी आपल्याला त्यांना सुद्धा सुख कुठंतरी मिळालं पाहिजे ही मनामध्ये माझी जिद्द होती. आणि ज्या एक शैक्षणिक वर्ष पूर्ण झाल्यानंतर जी मधी सुट्टी असते त्या सुट्टीमध्ये सुद्धा मी कामाला जायचो आणि माझी पुढील वर्षाची शैक्षणिक मी पूर्ण करायचो. अशा पद्धतीनं माझं हे शैक्षणिक प्रवास पूर्ण झालेला आहे.
गोंगडीवाला कांबळीवाला गोंगडीवाला, राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला, पुसितो घोंगडीवाला, राधे तुला पुसितो घोंगडीवाला, राधे तुला पुसितो घोंगडीवाला. गोंगडीवाला कांबळीवाला गोंगडीवाला, गोंगडीवाला कांबळीवाला गोंगडीवाला, राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला राधे तुला, पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला.
सर, तुम्ही आत्ताच तुमचा शैक्षणिक प्रवास सांगितला आहे, तोही कशा खडतर पद्धतीने झाला तेही सांगितलेलं आहे. खरं तर स्टेनोग्राफी सोडून तुम्हाला शिक्षकाचा म्हणजे D.Ed.चा फॉर्म आला आणि तुम्ही तिथून D.Ed पूर्ण केलं आणि नुसतं D.Ed पूर्ण केलं नाही तर तुम्ही त्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या पदव्यासुद्धा घेतलेल्या आहेत. खरं तर सर, प्रश्न पडतो की तुम्ही हे शिक्षण पूर्ण केल्यानंतर तुमचा नोकरीचा शुभारंभ केव्हा आणि कुठे झाला?
सर, माझ्या नोकरीची सुरुवात 4 डिसेंबर 1993 रोजी आणि या नोकरीचं माझ्या श्रेय सगळं माझी आई बाळूताई आणि माझे वडील शिवाजी यांनी अतिशय कठीण दिवस काढून मला मिळाले आणि त्याचं चीज झालं. आणि जेव्हा मला खरं नोकरी मिळाली, ऑर्डर आलेली असं आई वडिलांना जेव्हा समजलं तेव्हा खरोखरच माझ्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले आणि वडीलही त्याच वेळी भावनिक झाले आणि माझा तर आनंद द्विगुणित झाला. माझी जी सुरुवात पहिली नोकरी झाली ती सह्याद्रीच्या कुशीमध्ये एक छोटंसं गाव आहे, त्या गावाचं नाव आहे रौदी आणि तालुका आहे महाबळेश्वर. अतिशय नयनरम्य ठिकाणी असं ते गाव होतं. गाव कुठलं तर एक 7 घराचं छोटी वस्ती होती आणि त्या वस्तीत 7 घराच्या शाळेमध्ये माझ्या पहिल्या 23 मुलं होती आणि ते असं नयनरम्य डोंगराच्या कुशीत बसलेलं छोटंसं गाव आणि समोर कोयना जलाशयाचं अथांग पसरलेलं पाणी आणि ते पाहिलं की मला खूप आनंद वाटायचा, इतक्या नयनरम्य. पण काही लोकांना असं वाटायचं की आपण कुठंतरी एखाद्या शिक्षेत असं पडलेलो आहोत आणि इथं आपण इतक्या कसं राहणार, कसं राहणार, आजूबाजूला अस्वलांचा आवाज, वाघांच्या डरकाळ्यांचा आवाज यायचा, अनेक जंगली श्वापद असताना सुद्धा इथं कसं दिवस काढायचं असं अनेकांच्या पुढे प्रश्न असतात. परंतु मला खूप आनंद वाटला. मी समजायचो की इथली लोक डोंगर दऱ्यात राहतायत, त्यांचं जीवन कसं असेल.
ते कसे जगत असतील, मग आपण सुद्धा माणूस आहे, ते सुद्धा माणसं आहात, मग आपल्याला घाबरण्याचं काही एक कारण आहे. आपण माणसात मिसळायचं, त्यांच्यासारखं व्हायचं आणि त्यांच्यासारखं जीवन आणि त्या मुलांना तिथलं शिक्षित करायचं, हे माझं ध्येय होतं. तिथून आल्यानंतर माझी बदली आपल्या माण तालुक्यामध्ये ढाकणी या ठिकाणी झाली. ढाकणीत 6 वर्ष नोकरी केल्यानंतर पुन्हा मी गोंदवले बुद्रुक या ठिकाणी 8 वर्ष नोकरी केली. गोंदवल्यानंतर पुन्हा मी धामणी या ठिकाणी 6 वर्ष नोकरी केली. त्यानंतर म्हसवडला 2 वर्ष नोकरी केली आणि आता सध्या मी शिंदी बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदी बुद्रुक Dahiwadi पासून एक 4-5 किलोमीटर अंतरावर आहोत, त्या ठिकाणी मी नोकरी करतोय. एकूण माझी नोकरी 31 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि सर्व माझ्या कुटुंबाचं अगदी अतिशय आनंदात सर्व चाललेलं आहेत. मला 2 मुलं आहेत, माझी सुविद्य पत्नी आहे, तिचं सुद्धा D.Ed झालेलं आहे, आई वडील आहेत, सर्व निरोगी आहेत आणि माझ्या कुटुंबामध्ये आनंदी आनंद आहे.
तुम्ही आत्ताच सांगितलं की 31 वर्ष नोकरी झालेली आहे आणि आई वडील आणि आम्ही कुटुंब एक निवांत आणि सुखी जीवन जगत आहात.
त्याबद्दल मला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आहे.
पण एक प्रश्न पडतो की 31 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही एक हार्मोनियम वाद्य शिकला, पण एक प्रश्न पडला की हार्मोनियम वाद्याकडे तुम्ही कसं आकर्षित झाला?
हां, तर तसं पाहिलं तर मला लहानपणापासूनच भजनाची आवड होती. गायला येत नव्हतं, म्हणायला येत नव्हतं, पण ऐकायला येत होतं चांगलं. मी माझे आईवडील जेव्हा वायदेशाला जात होते त्यावेळी तिथं भैरवनाथ मंदिरामध्ये त्या गावामध्ये भजन असायचं आणि मी ते ऐकायसाठी तिथे जायचो आणि ते काय म्हणतायत ते गुणगुणायचो मी. मला यायचं नाही काहीतरी, माझं वय पण लहान होतं. असं करत करत असताना मला ती भजनाची आवड लागली, म्हणायची आवड लागली, टाळी वाजवायची आवड लागली, टाळ वाजवायची आवड लागली. आणि भजनात ती हार्मोनियम असते, हार्मोनियम म्हणजे नेमकं काय त्यावेळेला माहीत नसायचं मला. ते हार्मोनियमचं मला गोडी वाटायची, आपल्याला ते आलं पाहिजे. लहानपणापासूनच अशी आवड होती की ते आपल्याला आलं पाहिजे, त्यासाठी काही वाटेल ते करायला लागलं तर ते आलं पाहिजे. मग त्यांच्या जवळ जायचं, बसायचं, की मला छंद सुरू झाला. आणि खरं पाहिलं तर मग पुन्हा हळूहळू मोठं होत गेल्यानंतर माझे शैक्षणिक पूर्ण झाल्यानंतर मला ते शिकायचं आहे, करायचं आहे. पण ज्या ठिकाणी मी जाईन त्या ठिकाणी प्रत्येक शाळेमध्ये ती सुविधा असायची आणि मला खूप आनंद व्हायचा की इथं आपल्या आवडीचं वाद्य आहे, आपल्याला शिकायला वाव आहे, जेव्हा मोकळा वेळ असेल तेव्हा आपण शिकायचं, हे मी निश्चित ठरवलेलं होतं.
सर, तुम्ही म्हणजे कुठलीही गोष्ट ठरवली की ते करता. खरं तर तुमचा शैक्षणिक प्रवास, जीवनातला प्रवास, नोकरीचा प्रवास पाहिल्यानंतर एक जाणवलं. पण आता तुम्ही एक सांगितलं मगाशी की खरं तर हे हार्मोनियम वाद्य आहे, बघायचो, पाहायचो, गायला येत नव्हतं, असं सगळं तुम्ही सांगितलं. पण तुम्ही हे शिकला तर कशा पद्धतीने तुम्ही शिकला हे? त्यासाठी एखादा क्लास लावला का किंवा कशा पद्धतीने तुम्ही हार्मोनियममध्ये पारंगत झाला?
सर, एक आपल्याकडे म्हण आहे की आवड असली की सवड मिळतेच, आणि तसे आम्हाला ही संधी प्राथमिक शाळेमध्ये हार्मोनियम असतं. जिथं 1 ते 7 पर्यंत शाळा आहे तिथं नक्कीच संगीताचा परिपाठ असतोच. आणि असं असताना सुद्धा मला ती आपली तिथं हार्मोनियम मला पाहायला मिळालं, वाजवायला बघायला मिळालं. आणि योगायोगानं माझ्या नशिबानं म्हणा, ते आमच्या स्टाफमध्ये संजीवन सोनटके नावाचे शिक्षक होते, तुकाराम नागू वाघमारे नावाचे कुकडवाडचे शिक्षक होते. या शिक्षक हार्मोनियम वाजवायचे, त्यांना परफेक्ट येत होतं. आपल्याला नक्की इथं गुरु आपल्याला भेटेल आणि यांचा आपण छंद नाद सोडायचा नाही, यांच्या बरोबरच राहायचं. आणि त्यांनी जसं जसं वाजवत जायचे, दुपारचे ते कधी कधी सुट्टीत जेवण झाल्यानंतर वाजवत बसायचे, गुणगुणून बसायचे. मी त्यांचं, मला नाद असल्यामुळे मी त्यांच्याजवळच असायचो सारखा. आणि सरांना म्हणायचं, सर हे कसं वाजवलं तुम्ही, ते कसं वाजवलं, हे स्वर काय आहेत, हे स्वर काय आहे, सप्तक कशाला म्हणायचं, तार सप्तक कुठलं, मध्य सप्तक कुठलं, हे त्यांच्याकडून सगळी माहिती मी काढून घेतली. सारे गम कसं वाजवायचं ते त्यांना येत नव्हतं, तेही असे शिकले होते, परंतु ते अनुभवातून त्यांना वाजवायला येत होतं, त्यामुळे त्यांना पण व्यवस्थित सांगता येत नव्हतं की असं वाजवायचं, हे सा, हे ग, हे रे, हे म, हे मंद्र, हे असं त्यांना सांगता येत नव्हतं. परंतु अनुभवातून स्वरज्ञान प्राप्त होत गेलं हळूहळू, आणि तिथून माझी आवड झाली. आपला स्वर आणि त्या पेटीतला स्वर जुळायला लागला की हळूहळू माझं त्याच्यावर आत्मविश्वास वाढत गेला. आणि एक एक पहिल्यांदा मी राष्ट्रगीत वाजवायला शिकलो. राष्ट्रगीताचे स्वर मी घेतले आणि वाजवायला लागलो. मला ते सरांनी शिकवलं. विशेष म्हणजे जे आमचे संजीवन दादू सोनटके नावाचे शिक्षक होते, ते माझ्याच वयाचे, थोडेसे माझ्यापेक्षा थोडे सिनियर होते. आम्ही दोघंजणी एका गाडीवरती शाळेत जायचो, गोंदवलेहून ढाकणीसाठी रवाना व्हायचो. मग वाटेत जो मधला प्रवास असायचा त्यामध्ये ह्या अभंगाला चाल कशी लावायची, ही गवळण कशी म्हणायची, हे गाणं कसं आहे, हे जे स्वर कोणते, हे त्यांच्याकडून घ्यायचे आणि जाताना गुणगुणत जायचं, पाठ करायचं आणि दुपारच्या सुट्टीत ते काढायचं आणि त्याचे स्वर घ्यायचे. एक गाणं परफेक्ट वाजवायला आपल्या स्वरज्ञानाला की आपला आत्मविश्वास वाढत जायचा. असंच मी शिकत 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 माझा प्रवास झालेला आहे. आणि कोणत्याही प्रकारचं मी क्लास लावलेला नाही किंवा कोणत्याही याची नोटेशन घेतलेलं नाही, स्वज्ञान घेतलं नाही, हे मी या अशाच गुरूंच्याकडून मी शिकलेलो आहोत.
तुम्ही संत जन कृपाळू सज्जन, तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे मज, एवढे कृपादान तुमचे मज, तुमचे मज, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
सर, तुम्ही जे आता हार्मोनियम वाद्य वाजवत आहात ते तुमच्यासाठी परिपूर्ण आहे का?
नाही, तसं पाहिलं तर प्रत्येक शिक्षणामध्ये प्रत्येक गोष्ट नवीन नवीन होत असते, नवीन नवीन येत असतात, नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट त्यामध्ये येत असतात. हार्मोनियममध्ये म्हणजे कॅशिओ असतो, कॅशिओमध्ये आहे आपल्याला क्लासिकल पद्धतीने कसं वाजवता येईल किंवा त्यासाठी आपल्याला काय करता येईल यासाठी मला प्रयत्न करावे लागणार आहेत, करावे असं मला वाटतं. म्हणजे एवढं ते फक्त भजन कीर्तन काम चलावू किंवा लोकांच्या अडीअडचणी यातून कमी होतील किंवा जमेल, परंतु याच्यापेक्षाही मला थोडंसं पुढंसं जावंसं वाटतंय. पण माझी रिटायरमेंट आता तशी जवळ आलेली आहे. रिटायरमेंट झाल्यानंतर 100% मी याचंच मला एक वेड लागलेला असेल, कारण संगीत ही अशी गोष्ट आहे की माणसाला सगळं दुःख आनंद सगळं विसरून जातो आणि त्यामध्ये लीन होऊन जातो. हाच या वाद्याचा खरं उद्देश आहे.
तर असं एक वाक्य आहे, ते वाक्य म्हणजे ज्ञान दिल्याने वाढते. आता हे तुम्ही हार्मोनियम वाद्य वाजवत आहात, तर भविष्यात तुम्ही हार्मोनियम वाद्य इतरांना वाजवण्यासाठी येण्यासाठी काही प्रयत्न करणार आहात का?
हो, नक्कीच. कसं आहे, आपल्याकडचं ज्ञान आहे ते जगाला द्यावं, शहाणे करून सोडं सकळ जना, अशी एक म्हण आहे साधू संतांनी तयार केली की आपल्याकडं असलेलं ज्ञान दिल्यानं काय होतं, आपलं पण वाढतं आणि समोरच्याला दिल्याचा आनंद पण आपल्याला मिळतो. तसं आमच्या गावामध्ये असणारी छोटी छोटी मुलं आहेत. आज खरं पाहिलं तर भजन कीर्तन या गोष्टीकडे येणारे तरुण मंडळी थोडीशी कमी वाटते, पण त्यांना सुद्धा या अध्यात्माची गोडी लागावी, त्यांना सुद्धा तालासुरात म्हणता यावं, वाजवता यावं. कारण आपल्या गावातल्या एखादा शिकून तयार झाला तर आपल्याला तसं हेच होईल ना, मदतच होऊ शकेल. म्हणून त्या गावातल्या मुलांना सुद्धा भजन कीर्तनाची आवड लागावी म्हणून तोही माझा प्रयत्न आहे आणि त्यांना सुद्धा वाजवता येईल यासाठी मी सुद्धा त्यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि करतो नेहमी. काही छोटी छोटी मुलं तर त्यांना मार्गदर्शन करण्याचा माझा पुढील मानस नक्की आहे.
भजन कीर्तनातलं एक महत्त्वाचं वाद्य असतं ते हार्मोनियम. आणि हे हार्मोनियम वाद्याचा प्रवास कसा झाला, शैक्षणिक प्रवास कसा झाला आणि नोकरीचा, या सर्व गोष्टी आपण सरांशी मनमोकळेपणाने बोललेलो आहोत. आणि सरांनी हे सांगितलं की भविष्यात जे मला ज्ञान आहे ते मित्रांना देणार आहात. तर सरांच्या या कार्याला मनापासून शुभेच्छा आहेत. आणि माणदेश भूषणशी गप्पा मारल्या त्यांनी, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि सरांच्या या भावी वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.
हरे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.